मागच्या काही दिवसापूर्वी कोल्हापुरात एक अत्यंत आश्चर्यकारक घटना घडली. rajvardhan kadambande नावाच्या एका व्यक्तीनं आपल्या निवडणुकीच्या प्रचाराच्या कार्यक्रमात असं सांगितलं की मी राजर्षी शाहू महाराजांचा रक्ताचा वारसदार आहे आणि कोल्हापूरचे सध्याचे छत्रपती शाहू महाराज हे फक्त कायदेशीर वारसदार आहेत. आता खरं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि छत्रपती शिवरायांच्या सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही गाद्यांच्याबद्दल देखील प्रत्येक मराठी माणसाच्या मनात एक आदर आज 350 वर्षानंतर देखील आहे. पण तरीही राजकारण होत राहतात, प्रश्न उपस्थित केले जातात. पण यावेळी प्रश्न उपस्थित करणार हे rajvardhan kadambande मात्र स्वतः छत्रपतींच्या घराण्याचे सदस्य आहेत, हे विशेष. कदमबांडेंच्या प्रश्नामुळे कोल्हापूरकरांच्या आणि महाराष्ट्रातल्या अनेकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, ज्यांचे उत्तर आम्ही आज या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय की कोण आहेत छत्रपती शिवरायांचे आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे खरे रक्ताचे, विचारांचे आणि कायदेशीर वारसदार. राजर्षी शाहू महाराज हे महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारत देशाला लाभलेले एक आधुनिक विचारांचे महान राजे होते. छत्रपती शिवरायांच्या कोल्हापूर शाखेत 1894 साली राजर्षी शाहू महाराजांचा राज्याभिषेक होऊन ते कोल्हापूरचे राजे झाले. याच शाहू महाराजांचा वारसा rajvardhan kadambande सांगत आहेत. आता पाहूया कोण आहेत rajvardhan kadambande. Chhatrapati Shahu महाराजांचे दोन पुत्र होते, ज्यांचे नाव होते प्रिन्स शिवाजी आणि प्रिन्स राजाराम. याशिवाय शाहू महाराजांना राधाबाई नावाची एक मुलगी देखील होती. यापैकी प्रिन्स शिवाजी यांचं अत्यंत तरुण वयात निधन झाल्यामुळे त्यांच्यापासून पुढे कोणताही वंशविस्तार झाला नाही. अर्थातच आता शाहू महाराजांचे वारस राहिले राजाराम महाराज, ज्यांनी पुढं 1922 ते 1940 अशी 18 वर्षे कोल्हापूरच्या गादीवरून राज्य केलं. त्याचवेळी राधाबाईंचं लग्न देवासच्या तुकोजी पवार यांच्याशी झालं. राजाराम महाराजांना 1940 साली म्हणजे आपल्या मृत्यूच्या काहीच दिवस अगोदर एक मुलगी झाली. ती मुलगी म्हणजे प्रिन्सेस पद्माराजे. राजाराम महाराजांची ही एकुलती एक मुलगी. पण एका मुलीला राज्याच्या गादीवर बसता येत नव्हते, त्यामुळे खानवटकर भोसले घराण्यातल्या एका मुलाला राजाराम महाराजांच्या पत्नीने म्हणजे महाराणी ताराबाईंनी दत्तक घेतले. त्यांचे नामकरण केले शिवाजी सातवा. पण तो मुलगा जास्त वर्षे जगला नाही, त्यामुळे पुन्हा प्रश्न निर्माण झाला, आता राज्याचा वारस कोण? प्रिन्सेस पद्माराजे म्हणजे शाहू महाराजांची नात यावेळी 7 वर्षांच्या होत्या, त्यामुळे त्यांच्या अपत्याचा प्रश्न नव्हताच. त्यावेळी शाहू महाराजांचे नातू म्हणजे शाहू महाराजांच्या राधाबाई या मुलीचे पुत्र असणारे विक्रमसिंह पवार यांना कोल्हापूरच्या राजगादीवर दत्तक घेऊन त्यांचे शहाजी असे नामकरण केले गेले आणि हे शाहू महाराजांचे नातू अर्थात थेट वंशज होते.
यात शहाजीराजांची एक मुलगी म्हणजेच शालिनीराजे छत्रपती. कोल्हापुरात रंकाळ्यावर असणारे शालिनी पॅलेस यांच्याच नावे आहे. या शालिनी राजे यांचे लग्न नागपूरच्या भोसले घराण्यातल्या राजारामसिंह भोसले यांच्याबरोबर झाले. म्हणजे शालिनी राजे शाहू महाराजांच्या थेट वंशज होत्या. दरम्यानच्या काळात 1959 साली प्रिन्सेस padmaraje यांचे लग्न नंदुरबारच्या रघुजीराव kadambande यांच्याशी झाले. याच रघुजीरावांपासून पद्माराजेंना जो पुत्र झाला ते म्हणजेच rajvardhan kadambande. अर्थातच पद्माराजेंची अशी इच्छा होती की कोल्हापूरच्या शहाजी महाराजांनी आपल्या मुलाला कोल्हापूरच्या गादीचा वारस म्हणून दत्तक घ्यावे. पण जेव्हा दत्तक विधानाचा प्रश्न आला तेव्हा कोल्हापूरच्या शहाजी महाराजांनी आपल्याच नातवाला म्हणजे शालिनी राजेंच्या पुत्राला दिलीपसिंह भोसले यांना दत्तक घेतले. हेच दिलीपसिंह भोसले म्हणजे आत्ताचे कोल्हापूरचे शाहू महाराज. 1983 साली शहाजी महाराजांच्या मृत्यूनंतर कोल्हापूरच्या राजगादीचा कारभार शाहू महाराजांच्याकडे आला, तो आज तागायत चालू आहे. आता दोन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात आल्या असतील. त्यातली पहिली म्हणजे rajvardhan kadambande आणि आत्ताचे शाहू महाराज हे दोघेही राजर्षी शाहू महाराजांचे रक्ताचे वारस आहेत आणि हे दोघेही त्या घराण्यातल्या मुलीकडून शाहू राजांचे वंशज लागतात. शाहू महाराज, rajaram_maharaj, princess padmaraje आणि rajvardhan kadambande अशी एक शाखा, तर शाहू महाराज, राधाबाई, शहाजी महाराज, शालिनीराजे आणि सध्याचे शाहू महाराज अशी दुसरी शाखा. दोन्ही शाखा देखील थेटच आहेत. पण मग आता राजवर्धन कदमबांडेंनी आपणच थेट वंशज आहोत असं म्हणण्याचं कारण काय? कारण त्यांच्या न्यायाने जर आत्ताचे शाहू महाराज हे शहाजी महाराजांचे किंवा नागपूरच्या भोसले यांचे वंशज असतील तर rajvardhan kadambande देखील धुळे नंदुरबारच्या kadambande घराण्याचे वंशज आहेत, कोल्हापूरच्या घराण्याचे नव्हेत. शाहू महाराजांना जो न्याय ते लावतात तो ते स्वतःला लावायला मात्र विसरतात. यात आणखी एक गोष्ट कोल्हापूरच्या शाहू महाराजांचे पारडे जड करते, ती म्हणजे कोल्हापूरच्या प्रिन्सेस शालिनी राजेंचे पुत्र असणारे शाहू महाराज हे आई आणि वडील अशा दोन्ही बाजूंनी भोसले कुलोत्पन्न आहेत. नागपूरचे भोसले घराणे आणि छत्रपती शिवरायांचे भोसले घराणे या दोन्ही शाखांचे मूळ एकच आहे. नागपूरच्या भोसले यांचे पूर्वज असणारे साबाजी भोसले हे छत्रपती शिवरायांच्या खांद्याला खांदा लावून लढलेले होते आणि महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा त्यांचे उत्तर कार्य करण्याचा प्रश्न आला तेव्हा संभाजी महाराज पन्हाळ्यावर असल्यामुळे आणि राजाराम महाराजांचे मंचकारोहण झालेले असल्यामुळे छत्रपती शिवरायांचे अंतिम संस्कार याच साबाजी भोसले यांनी केले होते. त्यामुळे कोल्हापूरचे शाहू महाराज हे एका बाजूने नव्हे तर दोन्ही बाजूंनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांच्या रक्ताचेच वंशज आहेत. त्याचवेळी rajvardhan kadambande हे एका बाजूने पद्माराजेंचे पुत्र म्हणून भोसल्यांचे तर दुसऱ्या बाजूने ते kadambande घराण्याचे वारस आहेत.
राजकारणात कितीही खाली गेलं तरी चालतं, त्याच्या घसरण्याला कोणतीही सीमा असत नाही. पण छत्रपतींचा वारसा सांगणाऱ्या कुठल्याही व्यक्तीनं या मर्यादेचं भान ठेवलं पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. राजकीय व्यक्तींनी याबद्दल काहीही बोललं तरी चालून गेलं असतं, पण कदमबांडेंनी या वैयक्तिक घराण्यातल्या मुद्द्याला राजकीय चव्हाट्यावर आणून छत्रपतींच्या वारशाची आणि घराण्याची गरिमा खाली आणली आहे असं आम्हाला वाटतं. हा मुद्दा काही पत्रकार परिषदेत चर्चेला जाण्यासारखा नव्हता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाहू महाराजांचे दत्तक विधान हे तत्कालीन छत्रपतींनी दत्तक विधानाच्या कायद्यानुसार केलेले होते. तत्कालीन भारत सरकारने त्याला मान्यता देखील दिली होती. शाहू महाराजांच्या थेट वारस असण्यावर प्रश्न निर्माण करून कदमबांडेंनी स्वतःला मोठं सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे, तो फसवा आहे. किमान छत्रपती घराण्यातल्या व्यक्तींनी तरी कुठल्या तरी राजकीय स्टंटबाजीला बळी न पडता छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांच्या या घराण्याचा सन्मान केला पाहिजे. आम्ही आमच्या पद्धतीने इतिहास उलगडून सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केला आहे. त्यात तुमचे काही प्रश्न असतील, अर्थातच अराजकीय प्रश्न असतील तर ते जरूर विचारा, त्यांची उत्तरे कमेंट्समध्ये दिली जातील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.